भाकरीचा तुकडा आणि ओवाळून टाकाय आमच्या
होय.
मग.
असं पाहिजे.
पाय धुते, पाय धुते आई.
ये की पाहिजे.
ये ना, ये ना, येऊ असं नाही रडायचं. देतो म्हणले, प्रॉमिस केलं.
असे असे नको म्हणले तर लई रागाची.
तिला मोबाईल बघायचं.
आता नवीन निघाले. सुखातनं पावलं.
मोबाईलवर गाणी लावायला पाहिजे होती गौरींची.
काय टाकतोय?
व्हिडिओ मध्ये म्युझिक टाकायचं परत.
हम्म.
मला पण पाचशे पण पडते.
मग कुठे धर कोमल.
तिकडे बघ, वर बघ. होय होय, धरतो. उभं राह नाही मग.
थांबा, ते फुलं आणतो लागली पूजेला म्हणजे. थांबा, उठू नका.
कुणाचं गडबड कर काय?
आले आले.
माय जरा त्या साईडला सरकून वळा.
आले आले गौरा इथंच होती, आंब्याच्या बाली गुंतली होती, आंब्याचा आंब तोडीत होत, सयाच्या वाट्या भरीत होती, सयाला मार्ग दावीत होती, आले आले गौरा इथंच होती.
युवा कोण?
हिला हिला थो- हिच्या हातात
हे तुझी फुलोरा बाळा.
ते घे फुलं, घे ते घे हातात आणि
लय भारी दिसेल.
ठीक आहे बाळा.
देवीचा आशीर्वाद घ्यायचा घे.
देवीचा आशीर्वाद बाळा
हा, माझी गौरी
घे.
घे. हा, घे.
शहाणी आहे. हा हा, धर.
हा, जा तिथे उभा राहा.
आई, हिचं पण पाय बी धु.
तुझं पाय धुते. हा.
ये येते ये.
धर, माझी गौरी शहाणी आहे.
हातात घे, तुला मी मोबाईल देतो, घे.
ए, मोबाईल देते.
काय ऐकायचं
हा, देतो, प्रॉमिस
इथे ये, पुढे ये बाळा, आमच्या पुढे ये.
नाही.
प्रॉमिस.
इथे इथे
ये शानी आहे बाय.
तिथे
इथे बाळा, इथे इथे
हा, तिचं पाय
हा, हा.
ये
धु, तिचं पण पाय
प्रॉमिस.
पाय देते, ये पाय देते.
धु.
अहो, ते गौरी आत कसं घेतात बघ ना.
नाही ते नाही, ती तुझी ऐकत नाही बाई.
राहू दे.
असू द्या, मूड नाही तिचा.
राहू दे.
ती लई.
लावा याला हाय.
पूनम तू इथेच का?
ओपन दिलं मोबाईल पिल्लू, प्रॉमिस केलंय माझा मोबाईल.
लावू दे. पूनम तू इथेच का?
पूनम, घे घे ग- घे घे
तू कितीस का?
इकडे या.
फुलोरा घे.
ठीक आहे, फुलोरा घे.
घे फुलोरा.
ती एक चौघी चौघी होते त्या. हा, राहते ना काय ती.
हम्म.
अशी त्याला
नाही नको.
अगं राहा की, व्हिडिओतच उभा राहा.
काय होतंय? त्याला काय होतंय? उभं राहिलं म्हणून काय होतंय? चौघी होत आहे की.
खरी गौराई ही आहे.
हा
ती सांगते.
बाबा, फुलोरा घेऊन फुल ठेवाय नाही, गौरी जातील तशी आत न्यायचं गौरी.
आत न्यायचं.
हा, जावा आता चौघी जणी. आई वाजवते.
या की, दिसू दे तरी.
आई घंटी वाजवणार आणि गौरी आत घेणार.
हा.
पाय गोल. हा, तसं
पायाला लावायचंय, पायाला लावायचं.
मान असतो आज.
काय ते पाहिजे. हा, मामी जवळ जा.
ये धर देतो.
हा, ओ, पायाला लावतात.
हा.
हम्म, देते देते मामी, ये.
हा, मस्त मस्त ये.
हम्म.
आमची छोटी गवर आहे युवराजनी.
हा, चौघी गौरी. गौरी कशी आज आले त्या घरला.
हम्म.
हा बाय, माझी शहाणे कशी लाई.
बोलावं लागत.
डोसक्याला हात लाव कोमल तू.
दरवर्षी इथेच आपण.
लावायचं असतं.
आज मला
म्हणा गाणं. म्हण की माई.
आई म्हणा की.
इकडे तू पुढे जा. हा.
व्हिडिओ मस्त आला. माग झाड बिड आहे ते.
माझे कपडे दिसते काय?
नाही दिसते, झाड दिसतात, वेल बिल ते.
असं चांगलं झालं. काय नाही होत, असं चांगलं.
गवर गन्नाची बाय गन्नाची किनव्या चोराची सांगून दाढीची बाय दाढीची पंढरपुराची तिथला सोनार बाय सोनार काय काय घडवीत सगळ्या घडवीतो बाय घडवीतो पाया चढवीतो. गवर आली का?
काढूया. आली.
काय घेऊन आली?
अरे म्हणा की.
म्हणा की.
धनधान्य घेऊन आली.
गवर आली का?
आली.
काय घेऊन आली?
धनलक्ष्मी.
गवर आली का?
आली.
काय घेऊन आली?
आंबली घुगऱ्या घेऊन आली.
गवर आली का?
आली.
आली.
काय घेऊन आली?
बरोबर.
ढोरं गुरं.
गवर आली का?
आली.
काय घेऊन आली? सोनं नाणं.
सोनं नाणं.
सोनं नाणं.
गवर आली का?
आली.
काय घेऊन आली? राजलक्ष्मी.
रामलक्ष्मी.
अरे आम्हाला थोडी येऊ द्या.
गवर आली का? गवर कशाच्या पावलानं आली?
सोन पावलाने आली.
हा. ठेवा आता. चला आता आमचं घे आता.
असं बघ. इकडे बघ युवराज, इकडे बघ.
ओके.
हिच्याकडे घे, हिच्याकडे घे, हिच्याकडे घे, हिच्याकडे हिच्याकडे.
हा, ही ही की तू इथे इथे.
ए ठीक आहे, ठीक आहे.
हा, तू घे, इकडे उभा राहा. युवराज इकडे.
ही की आता.
नको इथं कसं.
बरं ये. हा, तुम्ही दोघी थांबा, आम्ही बाहेर जातो.
हा, युवाकडे दे युवा.
हा हा, ये इकडं.
हम्म. नाही, युवापाशी दे ग तू.
हा, युवा जवळ घे. हा, हे घे हातात.
हा युवा हा.
असं दोन्ही हाताने पकड.
घे फुलावर घे.
हा पकडा.
छान वाटेल, छान वाटेल. हा.
हा, गवर आली गवर, गवर आली गवर.
दोन्ही हाताने पकड.
हा, छान छान.
हसा मामाकडे बघ.
आल्या आल्या गौरा हित होत्या खारकी बनी गुतल्या होत्या खारीक बनी वरून कपाटा.
आई तर तुम्ही आंब्याच्या बनी गुतल आणि गुतल आली आली गौराया हळद वाटा.
आल्या आल्या गौरा हळद वाट तिथली ग तिथली गौराय बा गौराय बाळ भुक्याली झाली सोन्याच्या शेतीनं दूध पाजिलं पाटवाच्या गडीनं तोंड पुशील.
बाय दूध पाजलं त्याच्या गडीनं दूध पाजलं.
हे ग गौराबाई सुख देऊन जाई, हे ग गौराबाई सुख देऊन जाई.
हम्म, जा जाई गौराई बाई जाई.
ती थकायची नाही.